नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे आणि यातील सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिका. एकीकडे महाराष्ट्राची विधानसभा तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिका. यावरूनच आपल्याला मुंबई महानगरपालिकेचं महत्त्व समजून येतं आणि महानगरपालिकेवरती गेली कित्येक वर्ष शिवसेनेचा भगवा फडकतोय, परंतु आता शिवसेना दुभंगलेली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे गट आहे तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट आहे आणि नेमकं मुंबई महानगरपालिकेवरती आता भाजपला वर्चस्व हवं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये एक हाती भाजप सध्या आहे, म्हणजे जरी त्यांनी अजित पवार एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलेलंही असेल परंतु त्यांची फारशी गरज त्यांना आता उरलेली नाही आहे. तसंच मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा भाजपला एक हाती वर्चस्व हवं आहे, कारण भाजपला जर महाराष्ट्रामध्ये काही पॉलिसीज राबवायच्या असतील, भाजपला जर मुंबईमध्ये काही पॉलिसीज जर राबवायच्या असतील तर त्यासाठी भाजपची सत्ता असणं आवश्यक आहे आणि नेमकं इथेच शिवसेना आणि भाजपचं खटकलेलं आहे. परंतु आता सध्याच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आता सध्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुंबईमध्ये आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे आता एकत्र झालेले आहेत आणि भाजपला या परिस्थितीमध्ये आता या सगळ्यांना शह द्यायचा आहे. तर एकूणच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मराठीच्या मुद्द्याला हिंदुत्वाचा मुद्दा हा शह ठरेलही, परंतु आता एकनाथ शिंदे यांना सोबत तर घ्यायचं आहे परंतु डोईजड होऊ द्यायचं नाही. तर अशा प्रकारे भाजपची आता रणनीती आहे आणि त्यातूनच आता सध्या तीन संजय आणि टार्गेट मात्र एकनाथ अशा प्रकारचं भाजपचं सध्या तरी राजकारण आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूणच एकनाथ शिंदे आणि भाजप या दोघांमध्ये आता मुंबईमध्ये एक छुपी कसरत, एक शीतयुद्ध सध्या बघायला मिळतंय. एका बाजूला एकनाथ शिंदे यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा महापौर बसवायचा आहे, कारण ते त्यांच्या प्रतिष्ठेचं आहे. जेव्हा शिवसेना फोडली त्यावेळेस मुंबईवरती जर शिवसेनेचा महापौर जर बसला नाही तर तो एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला जबर धक्का असणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा बनवायचा आहे, कारण जर तसं केलं नाही तर बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना आणि बाळासाहेब ठाकरेंच्या सत्तेलाच एकनाथ शिंदेंनी तिलांजली देईल अशी इमेज तयार होईल आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना मुंबई महानगरपालिका हवीच आहे कुठल्याही परिस्थितीत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर मुंबई महानगरपालिकेमध्ये जर शिंदेंचा महापौर बसला नाही तर शिवसेना शिंदे गटाचं अस्तित्वही कुठेतरी कमी होणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना महानगरपालिका गरजेची आहे, तेवढीच महानगरपालिका भाजपलाही हवी आहे.
कारण भाजपला शिवसेना संपवून एक हाती सत्ता हवी होती, परंतु त्याचा एक टप्पा म्हणून, एक भाग म्हणून त्यांनी शिवसेनेला पहिले फोडलं, त्यानंतर त्याचं पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव एकनाथ शिंदेकडे दिलं आणि एकूणच शिवसेनेला कमकुवत करण्याचं काम भाजपने केलं. कारण अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा जो एक पारंपरिक मतदार आहे तो भाजपला तसाही नको आहे आणि त्यांच्या जीवावरती भाजपला सत्ताही नको आहे. भाजपला हवा होता तो म्हणजे हिंदुत्वाच्या नावाखाली मतदान करणारा मतदार आणि हिंदुत्वाच्या नावावरती मतदान करणारे जे मतदार होते ते दोन विभागात विभागलेले होते. एक म्हणजे शिवसेना तर दुसरा भाजप. म्हणजे भाजपच्या हिंदुत्ववादी मतदार संघावरती जे डोळे होते त्याच्यामध्ये खरी अडचण ही काँग्रेस राष्ट्रवादीची कधी नव्हतीच, ती शिवसेनेची होती आणि म्हणून भाजपने हे सगळं घडवून आणलं. परंतु आता महानगरपालिकेवरती सुद्धा भाजपला एक हाती सत्ता हवी आहे आणि भाजपची छुपी रणनीती जी काय आहे ती म्हणजे वन अँड ओनली भाजप, एक राज्य एक पक्ष एक सत्ता, एक हाती सत्ता, हे भाजपचं खरं तर सरळ सरळ सूत्र आणि गणित आहे. परंतु कदाचित हे इतर राजकीय पक्षांना समजत नसावं किंवा समजत जरी असेल तरी पर्याय नसावा आणि त्यामुळे भाजपला आता हे सगळं हवंय. मग एका बाजूला मुंबई महानगरपालिका मिळवताना कोण अडचण ठरणार होती तर ते म्हणजे ठाकरे आणि दुसरी अडचण ठरणार आहे ते म्हणजे शिंदे. आता ठाकरेंच्या अडचणीला भाजपने नक्कीच एका बाजूला मराठी तर दुसऱ्या बाजूला हिंदुत्ववादी मराठी असं क्लिअर कट विघटन केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणताना मराठीचा मुद्दा त्यांनी समोर आणलेला आहे. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती ठाकरे एकत्र यावे ही खरं तर भाजपचीच इच्छा असं म्हणायला आता हरकत नाही. म्हणजे एकूणच दोन्ही ठाकरेंना एकाच वेळी अंगावरती घेतलं तर सोपं जाईल आणि म्हणून त्यांच्यासाठी मराठीचा मुद्दा समोर आणला गेला आणि झालंही तसंच, दोन्ही ठाकरे एकत्र आले. आता मूळ प्रश्न उरतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा. आता या एकनाथ शिंदेंनाच खिंडीत गाठण्यासाठी काय चाललेलं आहे? खरं तर याच्यामध्ये कुठेतरी एकनाथ शिंदेंचे मंत्री सुद्धा यामध्ये थोडासा म्हणजे रसद पुरवठा केल्यासारखं वाटतंय. एका बाजूला संजय गायकवाड वादग्रस्त विधाने, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल केलेलं विधान, त्याच्यानंतर कॅन्टीनमध्ये केलेली मारहाण आणि वारंवार वादग्रस्त विधानं बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल केलेलं विधान. एकूणच संजय गायकवाड आपल्या वादग्रस्त विधानांसाठी आणि वादग्रस्त मुद्द्यांसाठी चर्चेत आणले गेले. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला, त्यांची चौकशी करण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर शिंदेंचा एक शिलेदार तर गुंतवलाय. आता दुसरा संजय आपण बघू, ते म्हणजे संजय शिरसाट हे आहेत.
सगळ्यात आधी त्यांच्या मुलाच्या वरती एका महिलेने अत्याचाराचे आरोप केले, लग्नाचे आरोप केले आणि त्याचे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाले. मुलाचं हे प्रकरण निस्तरता निस्तरता संजय शिरसाटांचं दुसरं प्रकरण समोर आलं, ते म्हणजे हॉटेल वीट्सचं प्रकरण. या लिलावातून संजय शिरसाटांना काढता पाय घेण्यात आला तरी त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली. तिसरं महत्त्वाचं म्हणजे शेंद्रा MIDCमध्ये केलेला भूखंड घोटाळा हा समोर आला, त्यातही एक संजय शिरसाट हे कुठेतरी बॅकफुटवर जाताना दिसले. त्याच्यानंतर अनुसूचित जातीसाठी रिझर्वड असलेली जागा संजय शिरसाटांनी चुकीच्या पद्धतीने नावावर करून घेतली, हा नवीन एक आरोप करण्यात आला. आणि आता इन्कम टॅक्सची नोटीस आणि आता तर हाईट झाली या संजय शिरसाटांच्या बेडरूममधले व्हिडिओ व्हायरल करण्यापर्यंत ही मजल आता गेलेली आहे. म्हणजे एकूणच काय तर शिरसाटांच्या माध्यमातून कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या पायात बेड्या घालण्याचं काम हळूहळू भाजप प्लस विरोधक दोघं मिळून करताय, हेच सध्या तरी चित्र आहे. तिसरा संजय कोण तर ते आहेत संजय राठोड. बंजारा समाजासाठी मुंबईमध्ये असलेली जमीन चुकीच्या मार्गाने आपल्या नावे करून घेतली, आपल्या ट्रस्टच्या नावे करून घेतली असा आरोप आता या संजय राठोडांवरती झालेला आहे. त्याआधी संजय राठोड हे वनमंत्री होते, त्यावेळेला सुद्धा एका मुलीने आत्महत्या केलेली होती. ते प्रकरण परत एकदा नव्याने चर्चेमध्ये आणण्याचं काम भाजपने सध्या केलेलं आहे. म्हणजे एकूणच काय, संजय राठोड, संजय शिरसाट, संजय गायकवाड या तीनही संजयला अडकवून एकनाथ शिंदेंना टार्गेट करण्याचं काम सध्या महाराष्ट्रात चालू आहे. अर्थात हे सगळं होत असताना एकनाथ शिंदे यांनी गुरुपौर्णिमेच्याच दिवशी अमित शहांची घेतलेली भेट हा सुद्धा चर्चेचा विषय ठरलेला आहे. म्हणजे एकूणच काय, मुंबई महानगरपालिका, तीन संजय आणि एकनाथ टार्गेट हे सध्या तरी चर्चेत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.